अंजनेरी हा किल्ला जनमानसात परिचित आहे तो हनुमान जन्मस्थानामुळे. पवनपुत्र हनुमानाचा जन्म या डोंगरावर अंजनी मातेच्या पोटी झाला, म्हणूनच या किल्ल्याला अंजनेरी असे नाव देण्यात आले. याच डोंगराच्या परिसरात मारुतीराया लहानाचे मोठे झाले असे समजले जाते. वन विभागाच्या सहकार्याने जुई पेठे या अंजनेरी प्रकल्पावर काम करीत आहेत. अंजनेरी डोंगरावर साडेतीनशेहून अधिक वनस्पती असल्याचे त्यांच्या अभ्यासात स्पष्ट झाले आहे. त्यातील निम्म्या वनस्पती पश्चिम घाटात आणि देशभरात आढळतात. सेरोपेझिया म्हणजेच अंजनेरिका ही दुर्मिळ वनस्पती मात्र जगाच्या पाठीवर अन्यत्र कुठेही आढळत नाही. ती फक्त अंजनेरी या डोंगरावरच आढळते. आज त्या वनस्पतीचे अस्तित्व धोक्यात आले आहे. अशा काही वनस्पती अंजनेरी डोंगरावर अद्यापही तग धरून आहेत.
तर फायनली मित्रांनो, मी पोचलो आता नाशिक शहरामध्ये आणि आजचा आपला डेस्टिनेशन असेल अंजनेरी फोर्ट. हा समोर दिसतोय हा अंजनेरी फोर्ट आहे, तो आपला डेस्टिनेशन असेल.
अंजनेरी हा नाशिक त्र्यंबकेश्वर रांगेतील महत्त्वाचा किल्ला आहे. या किल्ल्याची उंची चार हजार दोनशे फूट असून हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी त्र्यंबकेश्वर रस्त्यावर नाशिकपासून वीस किलोमीटर अंतरावर अंजनेरी नावाचा फाटा आहे. अंजनेरी फाट्यावर येताच आपल्याला गणपती बाप्पा आणि त्यांचे मोठे बंधू कार्तिक स्वामींचे सुंदर मंदिर बघायला भेटते. याच अंजनेरी फाट्यावरून आपल्याला अंजनेरी गावात गडाकडे जाण्याची वाट आहे. वाटेत आपल्याला जैन धर्मियांचे मठ सुद्धा बघायला मिळते. नुकताच सकाळ झाली होती. आज सव्वीस जानेवारी होती. गाव कोंबड्याच्या बांगाने जागे झाले होते. गावात शिरताच आपल्याला परत पडक्या अवस्थेत असलेल्या शिवाचे दर्शन होते. अंजनेरी गावातील लोकांचा स्वभाव एकदम साधा आणि धार्मिक स्वभावाचा, त्याच्यामुळे आपल्याला गावात ठिकठिकाणी मंदिरं बघायला मिळतात. बहुतेक डोंगरावर किंवा गडमाथ्यावर जायला एक किंवा अधिक वाटा असतात. इथेही दोन वाटा आहेत. एक म्हणजे आपण चाललो ती अंजनेरी गाववाली ही मुख्य वाट आहे आणि दुसरी म्हणजे मुळे गावातून. अंजनेरी गावातून जाताना आपल्याला वाटेत पार्किंग आणि गडाची प्रवेश फी आकारली जाते. हा गड किंवा प्रदेश वन विभागाच्या खात्याअंतर्गत येत असल्याने ही फी घेतली जाते.
इथून पुढे आपल्याला गडाच्या पायथ्याशी पोहोचण्यासाठी दोन ते तीन किलोमीटरचा प्रवास करावा लागतो.
अच्छा,
इकडून लय भारी दिसतं आणि इकडून पण लय सकाळी सकाळी हे पण खूप भारी दिसतं फोटो काढायला, आणि तिकडनं लय संध्याकाळी तिकडून भारी दिसतंय.
कुठलं तिथून का? हा हा नवरदेव ना? अच्छा अच्छा अच्छा. आणि ती सासू, नवरी कुठे आहे मग? त्याच्या पाठीमागे नवरी आहे का? अच्छा अच्छा अच्छा. तर
मला नेहमीच एखाद्या खेडेगावात गेल्यावर तिथल्या स्थानिक लोकांशी गप्पा मारायला खूप आवडते. त्यांच्याकडून त्या विभागाची माहिती किंवा ओळख करून घेण्यास मी सदैव उत्सुक असतो. सकाळचे आठ वाजले होते. आजूबाजूच्या कातल खडकावर सूर्यप्रकाशाची सोनेरी किरणे पडून समोरचा प्रदेश उजळून निघाला होता.
साधारण आपण तिकीट घरापासून दोन किलोमीटर बाईकने ऑफरोडने आल्यानंतर असा पार्किंग एरिया लागतो. दोन किलोमीटर तुम्हाला बाईकने ऑफरोडिंग करत यायचं आहे आणि आपली गाडी इथे पार्क करायची आहे. हा पूर्ण पार्किंग एरिया आहे आणि इथून पार्क केल्यानंतर आपला अंजनेरी गडाकडे जाण्याचा रस्ता इथून आहे. मी तुम्हाला पुढे दाखवेलच कशा प्रकारे आहे तो.
सर्वसामान्यपणे एखाद्या डोंगर यात्रेची सुरुवात सूर्योदयाच्या वेळी करावी. तत्पूर्वी चहा व गरम न्याहारी घ्यावा, त्यासाठी मी इथे थांबला होता.
तर अशा प्रकारे आपण बाईकसुद्धा पार्क केलेली आहे आणि नाश्तासुद्धा आपला सुंदररित्या झालेला आहे. तर आता आपण थेट आपली बॅग वगैरे इकडे चेक करायला देऊया.
गडमाथा चढण्यापूर्वी तुमची इथे चेकिंग होते आणि स्वतःची पूर्ण माहिती इथे वन विभाग अधिकाऱ्याला द्यावी लागते.
पण येताना जी पावती काढली होती त्याची एंट्री होते इथे आता, म्हणून तुम्ही जी पावती येणार ती इकडे जपून ठेवा. जेव्हा तुम्ही गडमाथा चढायला जाणार तेव्हा तुमचे पालघर पालघर.
तुम्हाला रात्री वर मुक्काम करायचा असेल तर त्यासाठी इथे परवानगी घ्यावी लागते.
तर साधारण चेकिंग वगैरे झाल्यानंतर आपल्याला लगेच दगडांच्या पायऱ्या लागतात. जशा आपल्याला दुर्गभंडार किल्ल्याला होत्या ब्रह्मगिरीला, तशा सेम दगडांच्या पायऱ्या आहेत.
आज सव्वीस जानेवारी होती, भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस. त्यासाठी गडमाथ्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी होणार असे वाटायला लागले होते. सव्वीस जानेवारी असल्यामुळे कोणी ना कोणी ध्वजारोहण करण्यासाठी नक्की आला असावा. त्या ग्रुपमध्ये आपण सुद्धा सामील होऊ, भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस साजरा करू, असे प्रश्न मनामध्ये सतत खुणकावत होते.
पाच दहा मिनिटं चालल्यानंतर दगडांच्या पायऱ्या संपल्या. आता एकदम कच्चा रस्ता लागलेला आहे. तर बघू हा कच्चा रस्ता कितपर्यंत गेलेला आहे तो.
अंजनेरी डोंगरावर साडेतीनशेहून अधिक दुर्मिळ वनस्पती आढळतात. या परिस्थितीत अनेक वैशिष्ट्यपूर्ण वनस्पती वाढतात.
जय.
लवकरच आपण या शाळकरी विद्यार्थ्यांसोबत सामील होणार होतो.
तर अशा प्रकारे कच्चा रस्ता संपल्यानंतर आपल्याला एक रिलिंगचा रस्ता लागतो. आपल्या डाव्या हाताला रिलिंग आणि उजव्या हाताला कातल खडक आणि पुढे माकडांचं साम्राज्य आपल्याला दिसणारच आहे. तर तुम्ही आला कधी इथे तर हे बघा, हे माकड आहेत. खायला बियायला देऊ नका काय ना, नाही तुम्हाला तुमच्या अंगावर येणार आहे, हल्ला करणार तुमच्यावरती. तर तुम्ही आला इथे निश्चिंत राहा. हातामध्ये त्यांना शेपाटण्यासाठी एक काठी घ्या, मारू नका त्यांना, फक्त शेपाटण्यासाठी काठी घ्या, जेणेकरून त्या काठीने तुमचं संरक्षण होईल.
प्रजासत्ताक दिवस असल्याने हळूहळू गडावर माणसांचा वावर जाणवायला लागला होता. गडावरून दिसणारा नद्या नाल्यांचा प्रवाह पाहण्यासारखा आहे. मारुतीरायाचा जन्म इथे झाल्याने वानरांचे साम्राज्य खूप मोठ्या प्रमाणात इथे आहे. प्रत्येक गडाला किंवा डोंगराला माची असतात, म्हणजे तटबंदी. इथे पण तीन माची आहेत. पहिल्या माचीवर पोचण्या अगोदर आपल्या नजरेसमोर येतात त्या जैन धर्मियांच्या एकशे आठ लेणी.
मिनिटाचा आपला चढाईचा प्रवास झालेला आहे आणि लगेच आपल्याला श्री दिगंबर जैन यांचं कातालात खोदलेलं प्राचीन मंदिर बघायला भेटते. तर बघूया कशा प्रकारे आहे ते मंदिर. पण जपून जपून, माकडांचं साम्राज्य जास्त येते, काहीच करू नका, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, काहीच करणार नाही तुम्हाला ते. बिंदास या. तेव्हा श्री दिगंबर जैन प्राचीन गुफा, एक नाही दोन आहेत, इथे पण आहे एक. हां, तर ऑलरेडी कुलूप आहे याला, तर आपण मधलं काही शूट नाही करू शकत. पण सुंदर असं कातालात कोफ कातालात खोदलेल्या दोन गुफा आहेत.
या डोंगरावर माकडांची करमणूक चालूच असते. माकडांचा खेळ बघत त्यांच्याशी गप्पा गोष्टी मारत आपण येऊन पोचतो गडाच्या पहिल्या माचीवर.
गडाची पहिली माची म्हणजे एक प्रशस्त पठार आहे. साधारण गडाची पहिली माची फिरण्यासाठी सहा ते सात तास लागतात.
हा पूर्ण एकदम मोकळा मैदान आहे आणि आपल्याला थेट इथून जाणार जायचं आहे आता अंजनी मातेच्या मंदिरामध्ये. आणि एकदम आपल्याला टॉपपर्यंत तिथे पण जायचं आहे. तो फ्लॅग दिसतोय, झेंडा दिसतोय, तिथपर्यंत पण सुद्धा आपल्याला जायचं आहे. सर्वप्रथम आपण जाणार इथून अंजनी मातेच्या मंदिरामध्ये.
गडाची माची प्रशस्त पठार, त्यात वाढणारी वनस्पती मात्र दुर्मिळ प्रजातीची. याच डोंगरावर आपल्याला साडेतीनशेहून अधिक दुर्मिळ वनस्पतींचे दर्शन होते. साधारण थोडे पुढे आल्यावर आपल्याला अंजनी मातेच्या मंदिराचे दर्शन होते.
तर अशा प्रकारे आपण येऊन पोचलो अंजनी मातेच्या मंदिरापाशी आणि आपल्याला अंजनी मातेच्या मंदिरापाशी सुंदर असं हवनकुंड बघायला भेटते. त्यामध्ये प्लास्टिकच्या बॉटल वगैरे टाकलेल्या आहेत. आता हा हवनकुंड आहे आणि एक सुंदर गोमाता बघायला भेटते इथे. गणपती गोमातेला स्पर्श करा.
असे म्हटले जाते की अंजनी मातेने आठ वर्ष भगवान शिवाकडे तपश्चर्या केली होती व त्यानंतर मारुतीराय यांचा जन्म इथे झाला, म्हणून ह्याला अंजनेरी पर्वत असे नाव दिले गेले. एक विशेष म्हणजे मारुतीराय यांची बालपणीची मूर्ती आपल्याला इथे बघायला मिळते. अंजनी मातेचा गाभारा बऱ्यापैकी प्रशस्त आहे. साधारणपणे पंधरा ते वीस माणसाची राहण्याची उत्तम सोय याच्यामध्ये होऊ शकते.
अंजनी मातेचं दर्शन झालेलं आहे इथे आणि आपण जाऊया आपल्या थेट पुढच्या प्रवासाला. आपल्याला जायचं आहे एकदम एकदम टॉपवरती, जो फ्लॅग लावला तिकडे आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला ह्या गडावरती विविध प्रकारच्या औषधी वनस्पती बघायला भेटतात, दुर्मिळ अशा. या पूर्ण औषधी वनस्पती आहेत जे दुसऱ्या कुठल्याही गडावर सापडत नाही, अशा दुर्मिळ अशा औषधी वनस्पती बघायला भेटतात. मला त्यांचं नाव काय माहीत नाही, पण मी गुगलमध्ये सर्च करून तुम्हाला नक्की सांगेल कुठल्या प्रकारच्या वनस्पती आहेत त्या. तर अंजनी मातेच्या दर्शनापासून पाच मिनिटं चालल्यानंतर आपल्याला विस्तीर्ण असा तलाव बघायला भेटते. सुंदर असं विस्तीर्ण तलाव आहे आणि एका साईडला आपला राष्ट्रीय ध्वज. आज सव्वीस जानेवारी आहे आणि मला वाटते फडकवलेला आहे, बघूया फडकवलाय की नाही. हा झालेला आहे, सकाळ सकाळच झालेला आहे, ध्वजारोहण सकाळ सकाळच झालेलं आहे. हा सुंदर विस्तीर्ण तलाव आहे.
असे म्हटले जाते की जेव्हा मारुतीराया लहान असताना सूर्याला फळ समजून खायला निघाले तेव्हा त्यांनी डाव्या पायाने उंच उडी घेतल्यामुळे हा तलाव निर्माण झाला आहे. जेव्हा तुम्ही बारकाईने तलावाकडे पाहिल्यावर तुम्हाला समजेल की डाव्या पायाचे निशाण आणि त्यांची बोटं सूर्याच्या दिशेने आहे. हेच ते मारुतीरायाच्या डाव्या पायाचे ठसे आहे ना सत्य? मारुतीरायांच्या ठशाचे दर्शन करून पुढची वाट पकडली.
आपण तलाव बघून झाल्यानंतर एक रस्ता जातो थेट आपल्या गडाच्या माचीवरती, म्हणजे एकदम सर्वोच्च भागावरती, आणि दुसरा रस्ता तो जिथे सीतेमातेची गुफा आहे. अच्छा अच्छा, आता आपण दाखवतो तुम्हाला प्रत्यक्षात काय आहे इथे. तर बघा इथे लिहिलेलं आहे सीता माता मिलन गुफा. तर आपण थेट जाऊया, हा रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, तोच फॉलो करून आपण जाऊया सीतेमातेच्या गुफेमध्ये.
गुफेकडे जात असताना आपल्याला उंचच उंच झाडे बघायला मिळतात. झाडांची उंची बऱ्यापैकी असल्याने इथे उन्हाचा प्रभाव जाणवत नाही. वातावरणात गारवा आणि मनमोहन करणारी हवा इथे लागते. तसेच इथे पक्ष्यांचा मधुर आवाज, रंगबिरंगी हिरवीगार झाडे, शरीराला विसावा देणारी शांतता इथे मिळते.
तर आपल्याला सीतामातेची गुफा दिसायला लागलेली आहे, ती आहे सीतामातेची गुफा. चला आपण थेट जाऊया सीतेमातेच्या गुफेमध्ये.
असे म्हटले जाते की वनवासात असताना सीतामाता प्रभू रामचंद्राची या गुफेमध्ये प्रतीक्षा करत असे, म्हणून ही सीतारामाची मिलनाची गुफा आहे. या गुफेमध्ये आपल्याला सीतामाता तसेच बऱ्याचशा देवी देवतांचे भिंतीवर शिल्प दिसतात. सीतामातेच्या गुफेपासून अगदी हाकेच्या अंतरावर आपल्याला दत्तगुरु, गणपती बाप्पा आणि मारुतीराया यांचे मानवनिर्मित मंदिरे बघायला मिळतात.
भली मोठी गदा आहे याच्यामध्ये, मी दाखवतो तुम्हाला गदा कुठे किती मोठी आहे ते. मारुतीरायाचं मंदिर आहे आणि गदा बघा किती मोठी. वा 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 वा, जबरदस्त. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला तीन तीन मंदिरं बघायला भेटतात. आणि हा एका साईडला सुंदर असा निसर्गरम्य वातावरण.
अशा प्रकारे देवी देवतांचे दर्शन झाल्यानंतर आपण आपल्या पुढच्या मार्गी लागलो. सूर्यदेव तापायच्या आत आपल्याला गडमाथा गाठायचा होता. प्रत्येक वास्तू शूट करत जात असताना उशीर सुद्धा लागत होता. गडमाथ्यावर चढत असताना हनुमान तलाव आपले लक्ष वेधून घेतो. बारकाईने बघितल्यावर आपल्याला डाव्या पायाच्या ठशासारखे तलाव दिसतो.
तर फायनली एकदम गडाच्या टॉपवरती आहोत. गडाची माची एकदम प्रचंड प्रमाणात विस्तीर्ण आहे आणि आपला भगवा ध्वज इथे फडकतोय. आपण जाऊया भगवा ध्वजाकडे. हा पूर्ण गडाची माची आहे, प्रचंड प्रमाणात मोठे आहे. साधारण तुम्हाला फिरायला एक दिवस सुद्धा कमी पडेल एवढी मोठी आहे.
आज सव्वीस जानेवारी, भारताचा पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिवस. त्याचबरोबर शिवरायांच्या राज्याभिषेकाला आज साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली होती. त्यानिमित्ताने भोसला मिलिटरी स्कूल नाशिक मार्फत आगळा वेगळा कार्यक्रम आखण्यात आला होता. विद्यार्थी व शिक्षकांमार्फत ध्वजारोहण व शिवछत्रपतींना मानवंदना देऊन गडपूजन झाले. कार्यक्रम आटपला. मी पुन्हा मार्गी लागलो. वाटेत भला मोठा भगवा आपल्या स्वागताला उभाच होता. गडाची तिसरी माची बऱ्यापैकी मोठी, नुसता प्रशस्त पठार.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत हनुमंताच्या मंदिरापाशी, जिथे मारुतीरायाचा जन्म झाला होता.
मारुतीरायाचा जन्म इथे अंजनी मातेच्या पोटी झाला, म्हणून हा अंजनेरी पर्वत. बालमारुतीचे मंदिर बऱ्यापैकी प्रशस्त आहे. चार चौकटीमध्ये मारुतीराया विराजमान आहे. मंदिराच्या बाजूला काही शेंदूर फासलेल्या शिळा व शिवाचे त्रिशूळ, सह्याद्री त्यांची भिंत व आकाश त्यांचे छप्पर अशा अवस्थेत आहेत.
आलेले आम्ही नाशिकवाले, इथं खूप प्रसन्न वाटले. इकडचा नजारा एकदम छान आहे, कृपया इथं या.
काय आवडलं तुला इथे?
मला इकडे इकडचा नजारा, इथं
नजारा म्हणजे नक्की काय आवडलं?
हे मंदिर, स्काय ब्ल्यू झेंडे, असं इथं सगळे लोक एकदम छान वाटत.
अच्छा, तुझं नाव तरी सांग आमच्या यूट्यूबमध्ये.
माझं नाव व्यंकटेश आहे.
व्यंकटेश, पूर्ण नाव काय व्यंकटेश बाळा?
व्यंकटेश दीपक नागरे.
Okay okay. आणि कुठून आला तू?
नाशिकवर.
आता कितवीला आहे तू?
चौथी.
चौथीत आहे का? आणि तू फर्स्ट टाइम आला इथे?
हो, मला खूप चांगलं वाटलं.
म्हणजे तू असं इंस्टाग्राम वगैरे बघून आला इथे का असंच तुझी इच्छा होती?
नाही, इंस्टाग्राम बघून आलो.
अच्छा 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 अच्छा, ठीक.
लाठीकाठीवाल्या बालकलाकारांमध्ये वेगळीच ऊर्जा होती. दोन तास गडमाथा चढायचा कालावधी, त्यात लाठीकाठी चालवणे हे बघून कुठेतरी मनाला जरा बरे वाटत होते. मोबाईलच्या घाईगडबडीच्या युगात जिथे सोशल मीडियाचा प्रभाव आहे त्याच ठिकाणी असे दुर्मिळ तालीम क्वचित बघायला मिळतात.
फायनली मित्रांनो, आपला गडमाथा व्यवस्थितरित्या बघून झालेला आहे. प्रचंड प्र- प्रमाणात मोठा आहे गडमाथा. साधारण तुम्हाला एक दिवस सुद्धा कमी पडेल गडमाथा बघण्यासाठी. आणि गडमाथ्यावरती तुम्हाला बाल हनुमानाचं मंदिर बघायला भेटेल. तर सूर्यदेवाचा पारा सुद्धा वाढत चाललेला आहे. तर आता आपण जाऊया परतीच्या प्रवासाला.
गडमाथ्यावर बऱ्याच ठिकाणी दगडावर दगडे रचून सुळके बनवले आहे. त्याचा नेमका अर्थ काय हे समजले नाही. सूर्यदेव माथ्यावर आलाय आणि मी परतीचा प्रवास गाठला. यादव काळात अंजनेरी भरभराटीस आलेली नगरी. त्या काळी तेथे जैनांची मोठी वस्ती होती. अकराशे एक्केचाळीस मध्ये बांधलेले चंद्रप्रभ तीर्थंकरांचे मंदिर, मठ व धर्मशाळा येथे आढळतात. एका जैन देवालयात अकराशे बेचाळीसचा संस्कृत शिलालेख असून त्यात यादव राजपुत्र सेवनचंद्र याचा उल्लेख आहे. ब्राह्मणी वास्तुकलेचे नमुने येथे भरपूर असून गणपतीची मूर्ती व शिवलिंग आढळतात. राघोबादादा उन्हाळ्यात येथे राहत असत. त्यावेळी त्यांच्यासाठी बांधलेले ध्यान मंदिर, तलाव, ब्राह्मण तळे व फैलखाना येथे असून इंग्रजांनी हे हवाखान्याचे ठिकाण बनवले होते. तेराशे नऊ मीटर उंच असलेले या ठिकाणी नाशिकहून आजही लोक हवा खाण्यास येतात. आपला बऱ्यापैकी गडमाथा उतरून झाला होता. सूर्यदेव बराच तापला होता. अंगावर गरम वाफा लागायला लागल्या होत्या. त्यात गडमाथा चढायला काही भटकी मंडळी आली होती. भर उन्हात गड चढत असल्याने त्यांची चांगलीच दमछाक झाली असावी. दुपारचे सत्र असल्याने गड चढताना जास्त थकवा येतो. त्यांचा हरवलेला आत्मविश्वास परत आणण्यासाठी मी महाराजांचे नाव घेतले.
काय म्हणतो मामा?
जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर.
अशा प्रकारे महाराजांच्या नावाचा जय जयकार करत आपली गड भटकंती इथे पूर्ण होते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.